मंडळी, हिरवा चाफा. हिरवा चाफा हा कित्येक बागप्रेमींच्या फार आवडीचं झाड आहे. हिरवा चाफा म्हटलं की सर्वांना ते गाणं आठवतं, लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा लपेल का. आणि आहेच याचा इतका करामती सुगंध. ज्यांच्या ज्यांच्या बागेत हे झाड आहे किंवा ज्यांनी कधी याचा सुगंध घेतला असेल ना, त्यांना माहिती असेल की याचा सुगंध काय अफलातून असतो. फक्त झाडाच्या अवतीभोवतीच नाही तर इतरत्र सर्वत्र हा सुगंध पसरत असतो. म्हणून हिरवा चाफा सर्वांच्या आवडीचे आणि लाडके झाड आहे. हा हिरवा चाफा आपण फक्त जमिनीतच नाही तर कुंडीत देखील आरामात लावू शकतो आणि याला फुलं देखील येतात. हिरव्या चाफ्याची लागवड बियांपासून होते. अनेकदा गुटी कलम देखील हिरव्या चाफ्यावरती यशस्वी होतं. बियानंतर झाड जसं मोठं होईल तसं दोन सव्वा दोन वर्षात झाडाला आरामात फुलं येतात. तुम्हाला जर थोडीशी लवकर आणि अधिकची फुलं हवी असतील वाट न बघता तर तुम्ही कलमी रोप देखील लावू शकता. हिरवा चाफा सध्या बऱ्यापैकी दुर्मिळ आहे, त्यामुळेच हिरव्या चाफ्याचे रेट देखील थोडेसे महाग असतात. हा तुम्ही बघा, कुंडीत लावलेला माझा हिरवा चाफा आहे. कुंडीचा आकार मी बऱ्यापैकी मोठा घेतलेला आहे. हिरवा चाफा जर तुम्ही कुंडीत लावला असाल ना, दर दीड दोन वर्षानंतर याची रिपोर्टिंग करणं म्हणजे मस्ट आहे. तर तो चांगला ग्रो होतो आणि त्याला म्हणजे खाद्य वगैरे मिळतं आणि तो व्यवस्थित वेळेवरती आपल्याला फुलं देतो. हा माझा जमिनीत लावलेला हिरवा चाफा आहे. याचं देखील खोड तुम्ही बघू शकता. आम्ही याच्या वेळोवेळी छाटण्या केलेल्या आहेत. किती घनदाट याचं बेड झालेलं आहे बघू शकता तुम्ही. जसं की मी मगाशी म्हणालो, बियांपासून हिरव्या चाफ्याची लागवड होते. बियांची उगवण क्षमता जरा अशी कमी असते. हे तुम्ही बघू शकता की बियांपासून कशी खाली रोपं आलेली आहेत. तिकडे देखील काही रोपं आहेत. म्हणजे उगवण क्षमता वगैरे थोडीशी कमी असते, त्यामुळे आम्ही काय करतो, याच्या ज्या बिया आहेत ना त्या इथेच अशा पडून देतो ह्या खालच्या पॅसेजमध्ये. इथं पानं देखील पडतात, त्याच्यामुळे त्याला लीफ कंपोस्ट देखील मिळतं आणि बिया इथून रुजून येत असतात. हिरव्या चाफ्याची माती ना नेहमी सेंद्रिय आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी हवी. कुंडीत लावताना किंवा जमिनीत पण लावताना ना चार भाग माती घ्यायची, दोन भाग कुजलेलं कोणतंही कंपोस्ट खत घ्या, एक भाग थोडासा पालापाचोळा घ्या. पालापाचोळा हा एकदम कोरडा घ्या. पालापाचोळा जर ओला घेतला तर बुरशी लागायची शक्यता असते. आणि एक भाग रेती, वाळू ह्या गोष्टी घ्यायच्या, कारण पाणी जर साचून राहिलं, पाण्याचा निचरा झाला नाही तर चाफ्याला प्रॉब्लेम येतो, चाफ्याचं रोप खराब होऊ शकतं. हिरव्या चाफ्याला तसं ऊन आवडतं, पण तुमचा कुंडीत हिरवा चाफा असेल आणि एकदम तीव्र ऊन पडत असेल तर तीव्र उन्हापासून वाचवा. म्हणजे दुपारचे दोन तीन तास जे असतात बारा ते तीन वगैरे उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये, तिथं तुम्ही वाचवू शकता. बाकी हिवाळ्यात वगैरे तर पूर्ण वेळ ऊन येईल, याची तुम्ही कटाक्षानं दक्षता घ्या. मी आपल्या या हिरव्या चाफ्याला महिन्यातून एकदा कंपोस्ट किंवा शेणखत किंवा गांडूळ खत असं सेंद्रिय खत देत असतो. माझ्याकडं कुंडीत काही चाफ्याची झाडं आहेत, त्यांना देखील हे देत असतो.
तसेच दोन तीन महिन्यातून एकदा याला मी बोनमिल देखील देतो. आता ही खतांचं प्रमाण कसं ठेवायचं, तुमच्या झाडाच्या आकारानुसार ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता ऊन नेमकं डोक्यावरती आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. माझ्या चाफ्याचं झाड भरपूर उंच झालेलं आहे, जवळपास पंधरा फुटा इतकं देखील झालेलं आहे. कुंडीत तुम्ही तीन चार फूट झाड ठेवून देखील त्याची काळजी घेऊ शकता. उन्हाळ्यात या चाफ्याला थोडंसं अधिकचं पाणी लागतं, पण पाण्याचा अतिरेक करणं टाळा. प्रमाणापेक्षा जास्त पाणी बिलकुल चाफ्याला देऊ नका. आता फुलं येऊन गेली किंवा झाड अस्ताव्यस्त वाढलं की झाडाची वेळोवेळी छाटणी करायची. छाटणी केल्यावर देखील फुलांची संख्या चांगली वाढते, झाडांची ग्रोथ होते. आता रोप लावलं ना, सुरुवातीला दोन तीन महिने ते थोडीशी हळू ग्रोथ घेतं, त्यानंतर मात्र एकदम वेगानं चांगला वेग पकडतं आणि एकदम वेगानं झाड वाढतं. याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतं दिली तर ती देखील या झाडाला खूप चांगली मानवतात. हां, कुंडीचा आकार सांगायचाच राहिला बघा. कुंडी याला बारा ते पंधरा इंच घ्या किंवा यापेक्षा अधिक मोठी घेता येत असेल तरीही घ्या. फक्त रिपॉटिंग केल्यानंतर थोड्या मोठ्या थोड्या मोठ्या अशा कुंड्यांमध्ये लावत जायचं. कुंड्याच हव्या असं नाही, तुमच्या बागेत एखादा ड्रम असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्यात देखील तुम्ही हा हिरवा चाफा लावू शकता. आत्ता व्हिडिओसाठी मी ही धा-, झाडाची फुलं तोडली आहेत, पण व्हिडिओ चालू असताना तुम्ही अनेक ठिकाणी झाडावरती फुलं बघितलेलीच असतील, तरी पण मी काही दाखवतो बघा. इथं एक आहे, इथे एक छोटंसं फूल आहे, हे पहा, इथं पण आहे. सुरुवातीला हिरव्या रंगात फुल फुलतं, नंतर हळूहळू याच्यामध्ये थोडासा पिवळटपणा येत राहतो, मग नंतर पूर्ण पिवळं होतं आणि मग गळून पळ-, पडतं. झाडावरती बरेच दिवस राहतं, त्यामुळे सुगंध देखील आपल्याला बरेच दिवस मिळतो. मी बऱ्याचदा सुगंधासाठी आणि देवपूजेला देखील घरातले लोक हे फुलं तोडत असतात, पण बऱ्याचदा रोपावरती कळत नकळतपणे फुलं राहून जातात आणि आम्हीही ती जा-, जाणून बुजून ठेवतो. यानं काय होतं तर आपल्याला बिया मिळत असतात. आता बघा, इथली फुलं आम्ही तोडली नव्हती, तर कसा बियांचा गुत हे आलेला आहे आणि किती सुंदर आकर्षक दिसतोय हा देखील. आता यापासून इतक्या साऱ्या परिपक्व बिया आपल्याला मिळून जातील. याला तुम्ही वेलीसारखं देखील वाढवू शकता, कारण याच्या फांद्यांचा तसा आकार घ्यायला म्हणजे जेनेटिकली त्या असतात इव्हॉल्व तितक्या की त्या तसा आकार घेऊ शकतात, सपोर्टने वाढू शकतात आणि एकच फांद्या अशा पुढे पुढे आणि वरती देखील वाढू शकतात. तर तुमच्या बागेत हिरवा चाफा आहे का बरं, आणि किती रोपं आहेत, कधीपासून आहेत आणि त्याला फुलं येतात का, या गोष्टी मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया एका नवीन आणि पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.